हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. सतरावा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक सतरा. सहस्रयुग पर्यंतम अह यद् ब्रह्मण विदुः रात्रीं युग सहस्रांतम ते अहरात्र विद जना. मानवीय गणनेनुसार एक सहस्र चतुर्युगे म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि अशाच एक हजार चतुर्युगांची ब्रह्मदेवाची एक रात्र असते. <clears throat> तर शब्दशः अर्थ बघूया. सहस्र युग पर्यंतम, सहस्र म्हणजे एक हजार, एक हजार युग, युग म्हणजे इथे शब्द आहे युग म्हणजे चतुर्युग पर्यंतम अह यत ब्रह्मणः विदुः. अह म्हणजे दिवस, यत म्हणजे जे ब्रह्मण ब्रह्माजींचा विदुहू जाणतात. तर असा जो ब्रह्माजींचा एक दिवस असतो म्हणजे बारा तास असतात, ते किती काळाचे असतात? एक सहस्र चतुर्युग एवढा मोठा तो काळ असतो. दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे रात्रीम युग सहस्रांता. रात्र सुद्धा कशी असते? युगे सहस्रांताम म्हणजे एक हजार चतुर्युगांची ही रात्र सुद्धा असते. ते अह रात्र अशा प्रकारे ब्रह्माजींचा अह म्हणजे दिवस आणि रात्र असते, त्याचं एवढं मोठं असतं. काय म्हणतात, काळ एवढा मोठा असतो. विदह जना जाणणारे लोक. तर मानवीय गणनेनुसार म्हणजे काय आहे, आपल्याला आता आपल्या या आपण जीवन जगतो आहोत पृथ्वीवर, तर आपल्याला माहिती आहे की तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष आहे. तर अशी आपण गणना करतो. हा, तर मानवी गणनेमध्ये वैदिक शास्त्रात सगळं काही लिहून दिलेलं आहे, लिहून ठेवलंय की चतुर्युग असतात. पहिला आहे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि मग कलियुग. तर हे प्रत्येक युग आहेत, त्याची कालमर्यादा काय आहे हे सगळं लिहून ठेवलं आहे. तर मानवी गणनेनुसार इतके जेव्हा एक हजार चतुर्युग पूर्ण होतात तेव्हा ब्रह्माजींचा एक दिवस पूर्ण होतो आणि आणखीन एक हजार चतुर्युग संपली की ब्रह्माजींची एक रात्र संपते.
तर भगवान श्रीकृष्ण या गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकात वर्णन करतात की स्वर्ग आणि इतर सर्व ग्रह आणि ब्रह्मलोक सुद्धा एका ठराविक काळानंतर नष्ट होतात. तर प्रत्येक गोष्ट आहे त्याला कालमर्यादा असते. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की भगवद्गीतेमध्ये पाच विषयांची चर्चा आहे. परमेश्वर, जीवात्मा, भौतिक प्रकृती, काळ आणि कर्म. तर या श्लोकामध्ये काळाची चर्चा भगवंत करत आहेत. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की विष्णू पुराणातील एक श्लोक आहे, चतुर्युग सहस्त्रम तू ब्रह्मणो दिनमुच्यते. ब्रह्माजींचा एक दिवस हा चार युगांचे एक हजार वेळाचे चक्र आहे. म्हणजे चार युग बघा, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, हे झालं एक युग, म्हणजे एक चतुर्युग झालं. तर असं एकदा चतुर्युग झालं, असं एक हजार वेळा होईल तेव्हा काय होतं, ब्रह्माजींचा एक दिवस म्हणजे बारा तास होतात. तर पृथ्वीवर राहणारा व्यक्ती आहे तो पृथ्वीवरच्या दिवस रात्रीबद्दल जाणतो. मानवी गणनेच्या तुलनेत ब्रह्माजींचा दिवस आणि रात्रीबद्दल या श्लोकात वर्णन आहे. तर जसं स्वर्गालो स्वर्गलोकाबद्दल सांगता आहेत श्रील बलदेव विद्याभूषण की पृथ्वीवरचे सहा महिने म्हणजे स्वर्गलोकातील बारा तास असतात. म्हणजे पृथ्वीवरचं जे एक वर्ष जेव्हा पूर्ण होतं तेव्हा देवतांचे चोवीस तास पूर्ण होतात. तर एवढा मोठे काळ हा देवता लोकांमधला लोकातला आहे. तर एक तर आपल्याला कळलं चतुर्युग म्हणजे हे चार युग आहेत ते एकत्र आहेत. तर असे एक हजार चतुर्युग पूर्ण होतात तेव्हा ब्रह्माजींचे बारा तास पूर्ण होतात आणि तेवढ्याच काळाची ब्रह्माजींची रात्र असते. आणि असे ब्रह्माजी आहेत असे एकूण ते शंभर वर्ष जगतात. तर वैष्णवाचार्य या श्लोकाबद्दल म्हणतात की भगवान श्रीकृष्णांनी हे संपूर्ण जगत कशा प्रकारे दुःखालय अशाश्वत आहे ते या सोळाव्या श्लोकात समजावून सांगितलेलं आहे. हे भौतिक जगत कायम राहत नाही, म्हणून काय म्हटलंय, अशाश्वतम. इतकं मोठं आयुष्य असलेले जे ब्रह्माजी आहेत ते जेव्हा शंभर वर्षाचे झाले तर काय त्यांचंही आयुष्य समाप्त होतं. आणि असे ब्रह्माजी ब्रह्मलोकातील निवासांसह भगवंतांच्या धामात जातात.
तर ब्रह्मलोकामध्ये जे कोणी राहत आहेत ते सगळे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत असतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण या श्लोकाचं शेवटचे शब्द आहेत विदह जनाहा बद्दल लिहितात की विदह जना म्हणजे जाणणारे लोक, जाणणारे व्यक्ती. तर ब्रह्माजींच्या दिवस रात्रीबद्दल जाणणारे लोक कोण आहेत? तर ते महर्लोक सारख्या उच्चतर ग्रहलोकात राहणारे आहेत. तर एक आपल्याला आपण जाणलेलं आहे की ही चौदा ग्रहलोक बनवलेले आहेत, सप्त पाताळ आहेत, सात पाताळ आहेत, मग मध्यभागी आहे ते भूमंडल आहे आणि वरचे सहा उच्च ग्रहलोक आहेत. तर त्यामध्ये महर्लोक येतो. तर असे जे महर्लोकात राहणारे जे लोक आहेत, जे जन आहेत, त्यांना ब्रह्माजींच्या दिवस रात्रीच्या काळाचा अनुभव असतो. तर असे जे ब्रह्माजी आहेत त्यांचे जेव्हा दिवसाचे बारा तास संपत आहेत तेव्हा ब्रह्मदेव निद्रिस्त होतात आणि त्यावेळी नैमित्तिक प्रलय होतो. आणि त्यावेळी जे भूमंडल आहे, भूमंडलावरचं उच्च लोक आहे एक भुवर लोक आहे आणि भुवर लोकावरचा उच्च लोक स्वर्ग लोक, असे भू भुवर स्वर्ग हे तीन लोक आहेत, ते या नैमित्तिक प्रलयामध्ये नष्ट होतात. मात्र वरचे जे उरलेले लोक आहेत महर्लोक, जनलोक, तपलोक आणि ब्रह्मलोक हे चार उच्च ग्रहलोक आहेत, ते नष्ट होत नाहीत. बारा तासांची म्हणजेच एक हजार चतुर्युग असलेली रात्र ब्रह्माजींची संपली. एक हजार चतुर्युग होण्यासाठी की जितका वेळ लागतो तेवढा काळ समाप्त झाला की ब्रह्माजींची रात्र संपते आणि ब्रह्माजींचा दुसरा दिवस सुरू होतो. तर ब्रह्माजींचा दिवस आहे त्याला कल्प असं म्हटलं जातं. तर ही सगळी माहिती श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये दिलेली आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.